स्वागत करतो माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. मी तुमचा होस्ट अवधूत भागवत. आज पुन्हा एकदा नवीन लोकेशनच्या भेटीसाठी आज मी आहे वडगावमध्ये. वडगावमधील एक सुंदर मंदिर आहे. मंदिराचे नाव अर्धपीठ गणपती मंदिर. या मंदिराच्या दर्शनासाठी मी आलेलो आहे. तर व्हिडिओ शॉर्टपर्यंत पहा. ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं अजून तर त्यांनी सबस्क्राईब करावं. चला तर मग व्हिडिओ सुरू करू. हे माझ्यासमोर एक फ्लॅक्स आहे, त्याचं लिहिलेलं आहे, तर तुम्हाला बॅक कॅमेरा करून दाखवतोच. बघू शकता या फ्लॅक्सवर लिहिलेले निळाद्री अर्धपीठ श्री स्वयंभू मोरया गणपती मंदिराकडे. तर मंदिर समोरच आहे. मंदिराची सुंदर अशी कमान आहे, पायऱ्या देखील आहे वरती जा जाण्यासाठी. तर आपण जाऊया. या इथं बघू शकतात तुम्ही, कृपया चपला इथं काढावे. चपलांसाठी केलेलं आहे मांडण्यासारख्या चपला ठेवू शकता आपण. आणि पुढे आल्यावरती आपल्याला दोन मार्ग दिसतात. एक म्हणजे मंदिराकडे जाण्याचा हा मार्ग आहे. ते बघू शकता मध्ये स्टीलचे पाईप लावलेले आहे. स्टीलच्या पाईपाच्या लेफ्ट बाजूला वरती जाण्याचा मार्ग आणि जो राईट बाजूचा जो भाग आहे तो खाली उतरण्याचा, इथं लावलेलाच आहे बाहेर पडण्याचा मार्ग. आणि इकडे लिहिले अर्थपीठ गणपती मन मंदिराकडे जाण्याचा मार्ग. तर समोरच आपला मार्ग आहे शिड्यांचा. तर लवकरात लवकर आपण त्या शिड्या चढू आणि गणपतीकडे जाऊ, दर्शन घेऊ आपण. तर सध्या इथं बाका खाली कुत्रा बसलेला आहे, तर चला आपण चौकात जाऊ. नाही, मी नाही जात तिथं. जरा आपल्या क पाहतोय आपण सध्या इकडून जाऊन पुढं
पाहतोय आपण सध्या इकडून जाऊन पुढं.
जाऊन आपण त्याच्याच साईडला जाऊ. बघू शकता कसं चांगलं बसलेलं आहे कुत्र आपल्या.
कुत्ता किसको बोला आपने?
तर मित्र हो, हे हे पेशवेकालीन चारशे वर्षापूर्वीचे पुरातन मंदिर. स्वतः पेशवे श्री गणेशाच्या दर्शनासाठी येत असत. थोरल्या बाजीरावांच्या पत्नी सौ काशीबाई या वडगाव अर्थपीठ गणपतीच्या मंदिरासाठी पेशवे काळापासून आर्थिक मदत केली जात होती. सन अठराशे अठरा मध्ये पेशव्यांच्या पांडवांनंतर इंग्रज इंग्रज तसेच या मंदिराच्या वरती आल्याच्या नंतर पिण्याच्या पाण्याची सोय देखील आहे. इंग्रजांची सत्ता सुरू झाली. पेशवे काळात ज्या मंदिरांना पेशव्यांनी इनामे इनामे दिली होती ती इनामे व शाही खजिन्यातून दिली जाणारी मदत इंग्रजांनी चालू ठेवली. पेशवे काळातील इनामे तपासण्यासाठी इंग्रजांनी सन अठराशे बावन्न साली इनाम कमिशन नेमले. इनाम कमिशनने वडगाव गणपती मंदिराच्या सदन तपासली व त्यानुसार येथील गणपती मंदिरास दिनांक पंधरा एप्रिल अठराशे पंच्याहत्तर सात रोजी सनद देऊन एक रुपये मदत सुरू केली. तसेच हे मंदिर पुणेपासून तोशीस अडुसष्ट पॉईंट सात किलोमीटर इतके, त्याचबरोबर घोडेगावपासून अकरा पॉईंट पाच किलोमीटर इतके. तसेच श्री ले रे लेण्याद्री मोरया अर्धपीठ गणपतीचे मंदिर हे पेशवे कालीन हेमाडपंथी पद्धतीने काळ्या दगडात शेकडो वर्षापूर्वी बांधलेले आहे. मंदिराच्या पाठीमागे असलेल्या दगडातून सोंड स्वयंभूपणे प्रकट झाले आहे. हे मंदिर पुरातन असून पुरातत्व खात्यानुसार हे येथे कोणताही बदल करता येत नाही, असे स्वयं या मंदिराचे जे पुजारी होते त्यांनी माहिती सांगितली. ती माहिती व्हिडिओच्या शेवटला असेल, तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ पहा. तसेच अर्धपीठ गणपतीचे जे मूर्ती आहे त्याचे दर्शन घ्या. त्यानंतर ज्या पुजाऱ्यांनी जशी माहिती सांगितली ती ऐका.
या फ्लॅक्सवर जी माहिती आहे किंवा ते दोन फ्लॅक्स होते त्याच्यावर जी माहिती आहे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, जाऊन वाचावी. त्याचसोबत त्याचबरोबर.
नंतर मंदिरासमोर एक छोटीशी पत्र्याचे शेड बनवले आहे, तिथं बाग ठेवलेली आहे, तिथं लोक जेणेकरून बसू शकता गणपतीच्या समोरच.
हे मंदिराचे पुजारी असन.
तर आपल्यासोबत आहे हां तर आपल्यासोबत आहे या मंदिराचे पुजारी. तुमचं नाव काय आहे?
राजेंद्र प्रसाद तिवारी.
तर यांचं नाव राजेंद्र प्रसाद आहे. हे या मंदिराचे सेवक पुजारी हा देखील आहे. तर आपण यांच्याकडून थोडीफार माहिती घेऊया गणपतीची.
हे स्वतः प्रकट झाले, स्वतः प्रकट झाले और लेण्याद्रीच्या अर्धपीठ, तिकडे पाठीवर पूजा, इकडे सोंडवर, ही लेण्याद्रीची सोंड.
ओके.